मस्त लोकेशन आहे बघा, साप सूप साप. तर ही गरी आहे, हे बघा ही गरी आहे मीडियम साईजची. आणि ह्या पिशवीमध्ये तुम्हाला गंमत दाखवतो आता.
काढवी.
काय काडवी
वामचं छोटं पोर आहे.
कोणता रे? खवल्या ना, खवला लागला,
हम्म. मेलाय मेलाय.
मेला आहे. हा बघा मोठा आहे, मोठी. जबरदस्त पाऊस चालू आहे आणि आपण निघालोय आता शेतीच्या कामातून थोडीशी उसंत मिळाली आणि आपण निघालोय काय रे गरीने मासे पकडायला. हा खो खो लवर आम्ही यो आपला फंटर आहे आज. आपण आता चाललोय नदीवर, पाणी किती आहे कसं आहे ते बघूया आणि मग गरीने मासे पकडणार आहोत नदीतले. हे आहे केदारलिंगाचं मंदिर, गावातलं ग्रामदैवत. पाणी येत आहे, पाऊस सुरुवात झाला पुन्हा. हे सगळी देवराई आहे पूर्ण. आपल्या भाजीच्या व्हिडिओत तुळशीची भाजीचा व्हिडिओ इथेच केला होता. ते ही देवराई आहे, ते देवराईच्या पलीकडे जाऊन नदीचं पूल लागणार, तिथं आपण जाणार आहोत. आता आपण पुढे आलो राईच्या आणि आता इकडे आपल्याला महादेवाचं मंदिर लागलं आहे, श्रीदेव महादेव. हे बघा हे महादेवाचं मंदिर. इथला परिसर एकदम मस्त आहे. पाऊस जास्त पडला तर मासे नक्की मिळतील, कारण गढूळ पाण्यात मासे मिळतात असं आम्ही याचं म्हणणं आहे. हे बघा हे महादेवाचं मंदिर. महादेवा मासे पकडायला चाललो, मिळून देत मासे. आता राई आपण पुन्हा राईच्या दुसऱ्या भागात जाणार आहोत. दोन भागामध्ये आहे राई. पहिल्या भागातून केदारलिंगाचं मंदिर, दुसऱ्या भागात महादेवाचं मंदिर. आणि बघा केवढी राई आहे, आपल्या पूर्वजांनी राखलेली ही राई. घनदाट आहे बघा एकदम जंगल फुल. पावसात तिथे जाऊ पण नाही शकत. आता आपण नदीकडे चाललोय.
सगळा सरपटा झाला आहे, निसरटी वाट आहे एकदम चिकचिकीत. हरिहरेश्वर माझ्या गावी तुम्हाला बरेच वेळ आले व्हिडिओ बघायला. तिकडे मासेमारी आहे समुद्रातली, आपण नदीतली आत्ता करतोय. मागे एक खेकड्यांचा व्हिडिओ टाकला होता, त्यानंतर आत्ता पुन्हा पावसाळ्याच्या टायमात गरीच्या साह्याने केली जाणारी मासेमारी ती करायला चाललो आपण नदीवर. आली जी आहे नदी आली, नदीवर आपण येऊन पोचलोय. बघा ही नदी आहे, वाहतं पाणी, स्वच्छ पाणी आहे. अजून पाऊस कमी झाला ना त्यामुळे दुसरा प्रयत्न करू. ही बघा नदी दिसली. त्या दिवशी हीच नदीचा पूर तुम्हाला दाखवला होता, पण दुसऱ्या लोकेशनमधून. याच नदीला पूर आला होता. नदीच्या पुराच्या वेळी इकडे रोड बंद असेल, एवढं सगळं पाणी वरती येतं. हे बघा हे सगळं वाहून आलेलं आहे ना, हा सगळा गाळ आहे नदीचा. त्या दिवशी पूर आला होता. हे सगळं बघा एवढं पाणी वरपर्यंत गेलं होतं. आता आपण चालू शकतोय सहज. केवढे पाणी आहे बघा, एवढं पात्र सोडून तिथपर्यंत पाणी आलं, एवढं पूर्ण हे असं पूर्ण हे पाण्याखाली होतं. पुलावपर्यंत आपण पोचलोय. आता पूल लागेल तो बघा काय मस्त पूल आहे. लोकेशन तुम्हाला नक्की आवडेल. वाव, दोन वाड्यांना जोडणार हे पूल आहे नदीवर बांधलेलं. बघा मस्त लोकेशन आहे बघा. साप सुप साप. या पुलावांना पाणी जात असेल ना? पुलावांना पाणी जातं? पूर आला तर पाणी पुलावांना जातं का पाणी? आलो आपण आता इकडे खाली जाऊन मासेमारी करणार आहोत, गरीने मासे पकडणार आहोत. खाली उतरूया. चला आता आपल्याला साहित्य दाखवेल काय काय आणलंय सोबत. हा सगळा भाग निसरडा झाला. तर मंडळी हे बघा, हे पाग आहेत, पागाला लावलेली गरी आहे त्यासोबत, आणि एक शिशाचा तुकडा आहे. हे बघा इथं गरी आहे, ही छोट्या कुठली छोटी साईज आहे ना ही गरीची, मीडियम साईजची गरी आहे.
हा मीडियम.
दाखव रे गरी काढून जरा म्हणजे. तर ही गरी आहे, हे बघा, ही गरी आहे मीडियम साईजची. आणि ह्या पिशवीमध्ये तुम्हाला गंमत दाखवतो. आता पावसाळ्यात वाढणारे हे गांडूळ, हे इकडे काडू म्हणतात, ते या गरीला लावण्यासाठी आणलेलं आहे. हे बघा केवढे मोठे मोठे गांडूळ आहेत. हे शेतीचे, शेतकऱ्याचे खरे मित्र, त्याचा उपयोग काय काय करतात बघा. मासे पकडण्यासाठी पण हा गांडूळचा उपयोग होतो. हे बघा हा गांडूळ आता हे तुकडे करून त्या गरीला लावणार, माशांसाठी खाद्य, माशाने तिकडे आकर्षित व्हावं आणि गरीला मासा लागावा, हा सगळा हेतू असतो. तर त्याचा मस्त की तो लावणार व्यवस्थित त्याला. हे पाऊस जरा जास्त झाला की मग गांडूळ तयार होतात. पूर्ण गरीला आच्छादन केलं जातं त्या गांडुळाचं, काडू म्हणतात ना.
हम्म. हो.
आणि अशा प्रकारे सुरुवात करतोय आता आम्ही मासे पकडायला. पावसाची रिमझिम चालू आहे, जोरात पाऊस नाही पडत. सकाळी जसा झाला तसा पाऊस आत्ता नाही आहे. बघूया आपल्याला काय मिळतं, नशीब आपलं काय नेतं कुठपर्यंत. टाकून ठेवलं त्याने पहिला, जर लागला तर खेचला तर तो जोरा समजेल आम्ही याला. असे आपले किती आहेत, 3-4 पागे आहेत, 4 पागे टाकून बघणार. सेम पद्धत आहे, प्रत्येक पाग्याला तसाच गांडूळ लावला जातोय आणि नदीच्या पाण्यात टाकलं जात आहे. थोडंसं लोकेशन चेंज होणार ना.
हम्म.
तंगूसची दोरी आहे, ते पागा म्हणतात त्याला. तो आहे. इथे जास्त पाणी एवढं खोल नसणार आहे, तरीसुद्धा किती असेल खोल,
आपण
आपण डुबू एवढं पाणी खोल आहे, म्हणजे बऱ्यापैकी खोल आहे. ही दुसरी टाकली, आता तिसरा पागा पुन्हा तसाच गांडूळ लावून शिस आणि पागा
तिकडे टाकायचं आता.
थोडं पुढे टाकतो ना. हा तिसरा पागा आहे तो इथे ह्या लोकेशनला, हे पूल आहे वरती आणि नदी खालून जाते वाहते. तिथून तिसरा पागा इथे टाकतोय, दोन टाकून झालेत, तिसरा पागा इथे टाकून बघतोय आता. कुठल्या तरी पागाला मिळाला तरी बरं आहे. इथे कोणते कोणते मासे मिळतात रे?
काडवी.
काडवी म्हणजे हे असतं तो, त्याला काय म्हणा, वामसारखा आहे ना, वामसारखा मासा.
वाम, हा वाम.
नंतर काय असतं, मरळ, शेंगाळी, मरळ, अहिर पण असतो तो पण ह्याच्यासारखाच असतो ना, वामसारखाच प्रकार ना अहिर.
शेंगाळी. शेंगाळी, मरळ. ऐर. हा, पण तो सापासारखा असतो थोडासा.
ओके, असे मासे मिळतात इकडे. पाणी जर पाऊस पडायला लागला चांगला गढूळ झालं तर मग नक्की मासे मिळतील. बघूया त्यातले. म्हणजे टोच मारून गेला मासा.
नाही ना घेऊन गेला. नाही. हा काय काडवी?
काडवी. वामचं छोटं पोर आहे.
हां काडवी लागली फायनली, छोटी एकदम. हे बघा, काहीतरी मगापासून प्रयत्न चालू होते. मारतात का त्याला?
काटे लागतात त्याचे जर जिवंत असली तर.
हां ओके,
हे बघ, काटे वरच्या साईडला असतात ते.
दिसताय काटे कुठं? हां अजून तो जिवंत ठेव खाली, ह्यावर ठेवतोय. मेला तो. काय काडवी वाम ना, सापासारखाच आहे पूर्ण.
वाम.
अरे
हा, याच्यापेक्षा हैर असतो ना तो पूर्ण साप वाटतो.
टेक्स्चर सगळे सापासारखेच वाटतात. फायनली मिळाला पहिला.
बरं.
टोचतोय जोरात. अरे आधी खेचला ना किती जोरात, खाऊन गेला असेल बघ.
नाही अजून तरी नाही खाल्ले.
अरे मला मिळाला, अरे मिळाला.
हा.
हां फायनली फायनली.
भेटला भेटला भेटला.
केवढा मोठा आहे ना. काय करणार आता, मारणार?
हा.
हा मराळ आहे काय?
हा.
हां हां
पण लहान मिळाला रे आज, लहान साईज मिळाली.
मोठा ठीक आहे ना. आता तो आहे तो मिळाला तो आहे. हा काय मराळ आहे ना, एकदम फ्रेश. ठीक आहे, मराळ मिळाला, मराळ. म्हणजे आपण मासे पकडायला जो गेलो होतो नदीवर, तिथे थोडं पाणी कमी असल्यामुळे आता आपण दुसऱ्या लोकेशनला चाललो आहे. तिथे आपल्यासोबत दुसरे पण फंटर जॉईन होणार आहेत. तर आता तिथे जरी मासे मिळतात काय, मोठ्या नदीला चाललो आहे. आता पावसाला पण चांगली सुरुवात झाली आहे, बघूया तिथे किती मासे मिळतात ते. आणि मगाचे काही मासे मिळाले ते तुम्हाला दाखवले तेच सोबतच आता दुसऱ्या ठिकाणचं, नवीन ठिकाणचं, नवीन मासेमारी करणार आहोत. बघूया तिथे किती मिळतात मासे, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. नदीवर आम्ही आलेलो आहोत आणि हे बघा साहिल, यश, बबल्या आणि म्हणजे अमेय आणि तो पिट्टू, प्रितेश कुमार शिरवलीकर. तर नवीन लोकेशनला बघूया, आता प्रयत्न करतोय. सुरुवात तर झालेली आहे, पावसाची सुरुवात. दोनदा चेंज केले पण लोकेशन.
Konkan रेल्वेचा ब्रिज आहे खाली वरती नदीच्या ठिकाण, एकदम मस्तपैकी सुंदर असं नयनरम्य असं ठिकाण मासे पकडण्यासाठी आम्ही निवडलेलं आहे. मगाच थोडा वेगळा होता. ही बघा ट्रेन रिपेरिंगचं इंजिन गेलं. मगाचं वेगळा, आताचा वेगळा. पाण्याची डायरेक्ट नदीत. काय काय रे, रेल्वेचा पूल आणि समोर वॉटरफॉल आणि ही मुचकुंदी नदी. अशा ठिकाणी आपण आता गरीने मासे पकडणार. काढ. वा, तुझं नाव पोपट, आता तिला धरण आपट. का
माझं भरपूर हात दाखवलाय रे, दाखव तरी आता नाही, शेवटला शेवटला. इकडे बघा रे, इकडे बघा रे, नाटक बघा. सगळ्यांनी भारी मारत
दमदार अशी पावसाला सुरुवात झालेली आहे. आपण मासे पकडण्याच्या ठिकाणी बघा, हे Konkan रेल्वेचं ब्रिज आहे. कशी जी ट्रेन गेली ती पाण्याची लेवल वाढत जाईल. गढूळ पाणी झालं तर मस्त मासे मिळतील कदाचित. पाऊस पडतोय चांगला.
नाही नाही या या चालत या. अरे नाही ये.
कसला मरल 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 मरलचं पोर. हा, याला मेहनत का काम फल मिला. हा हा, मरलचा पोर.
थोडी
हा मरल.
शिंगाली लागली छोटे. बघा मगाशी पाऊस केवढा कमी, पाऊस सुरुवात झाली होती, तुम्हाला दाखवताना आला, आमची एकदम धावपळ झाली. आणि आता पुन्हा आपण नदीवर आलोय त्याच लोकेशनला, पण पाणी हो हो बघा केवढं वाढलं. जो घरी घरी जायचा जो वेळ मिळाला तेवढ्या वेळात जो तुफान पाऊस झाला ना, त्यातच पाणी पण गढूळ झालं, पण पण वाढली पण पाण्याची लेवल. आता ह्या वाहत्या पाण्यात पुन्हा आम्ही ट्राय करणार आहोत गरीच्या साहाय्याने मासे पकडण्याचा. चलो आता देखताय, चला आता बघूया काय मिळतंय आता यावेळी तरी. सगळं तयारीनिशी आलं. बबल्याने पण आता कपडे चेंज करून त्याच्यावर रेनकोट बिनकोट घालून, मी पण रेनकोट घेतला आहे, छत्री घेतली, दोन दोन सेफ्टी, मोबाईल भिजू नये, कॅमेरा ना तसं काय टेन्शन नसतं, पण तरीसुद्धा सेफ्टी म्हैस. बघा थोडा पाणी वाढलं आहे. आता पुन्हा आपण त्याच जागेवर आलो आहे. पुन्हा आता रेडी झालेला आहे. बबल्याने पहिली गरी घेतलेली आहे सोडून. ह्या लोकेशनवरला निसरडा झाला. आता पाऊस पडतोय. बबल्याचं म्हणणं आहे की आता पाऊस जर थांबला तरच पाण्याचा फोर्स कमी होईल. पाणी गढूळ हवंय तसं झालंय, तरीसुद्धा या वाहत्या पाण्यात पुन्हा एकदा ट्राय करणार आहोत मासे पकडण्याचा. पहिली गरी बबल्या पुन्हा तयार करतोय. ही बघा, ही पहिल्यांदाच टाकलाय, पण पाऊस आला. आम्ही पुन्हा इथे आलो आणि पावसाने जोरदार सुरुवात केलेली आहे. पण या ठिकाणी पाण्याची लेवल वाढली नाही पाहिजे, कारण वरती साईडला पाऊस पडला तर इकडे खाली पाऊस वाढतो, पाणी वाढतं. एकदा तर ट्राय करून बघूया. त्यात दुसरी गरी पण तिथे टाकतोय. पाऊस बऱ्यापैकी पडतोय, कंटिन्युअसली चालू आहे. या पावसातून आता मासेमारी करण्याचा जो अनुभव आहे ना तो थरारक असतो. काय कधी पण पाण्याची लेवल वाढू शकते. हे बघा, नदीत आलेलो आहे आणि आपण मासे पकडण्यासाठी. तर बबल्याने आता दोन गऱ्या टाकल्यात. बबल्या तिसरी गरी टाकणार की नाही?
दोन.
दोनच गरीवर आम्ही आज काम चालवणार आहोत. मगाशी आमचं तीन गरीनी काम केलं, त्यातल्या दोन गरीला मासे लागले होते. एक छोटी काडवी लागली, एक मरळ लागला. आणि आता पावसाने मध्ये बॅटिंग सुरू केली जोरदार, त्यामुळे आम्हाला घरी परत जावं लागलं आणि आमचे गांडूळ पण संपले होते, तर पुन्हा गांडूळ घेऊन आलो आहे आता. आता दुसरी चान्स घेतोय. यावेळी जर मासे मिळाले तर तुम्हाला बघायला मिळतील किती मासे मिळतात ते. पण पाऊस थोडा थांबला पाहिजे असं बबल्याचं म्हणणं आहे. पण पावसाची बॅटिंग तर जोरदार चालू आहे.
बारीक आहे काहीतरी आहे. कोणता रे? खवल्या ना, खवला लागला, खवला मासा लागलेला आहे. छोटा आहे पण चलो काम चलाव आहे आपका. परत माझा कॅमेरा चालू नव्हता. लागलेली आहे वाम. आता कुठं ठेवणार तिला? हे वरती आहे. वाम आहे, तुम्हाला दिसत असेल तर एकदम मोठी नाही आहे, छोटी आहे. वाम वाम बघा कशी आहे, सापासारखीच वाटते ना पूर्ण. अशी ही वाम थोडी आहे बघा. हा बघा हात माझा साधारण हातापेक्षा थोडीशी कोपऱ्याच्या अलीकडे संपते. बघूया काय आहे. पुन्हा एकदा वाम, सेकंड वाम. आय बाबा बाबा बाबा, हे बघ हे बघ हे बघ, सेकंड वाम. तेवढीच आहे ना?
छोटी साईज आहे, थोडी जाड आहे.
हां हां, थोडी जाडी आहे. ठीक आहे ठीक आहे. त्या नदीत पाणी वाढलं त्यामुळे पुढे आलो इकडे. परत पण एक बांधण बांधलेलं आहे, तिथे बघूया मासे किती आहेत ते. हे बघा किती पाणी आहे पऱ्याला. ह्या बांधणात मासे आहेत असं बोलतोय.
सावकाश.
हां हां, तर ते बांधलेलं आम्ही येता येता बघायला आलो. बांधणात आतमध्ये काहीतरी मासे आहेत का बोलतोय. हो, खवल्या आहे आणि बाकी मळू मासे दिसते ते बघ आतमध्ये. मला दिसत असतील तर त्या बांधण्याच्या मागे. तर बघा खवला मिळाला आहे आणि एक मळू मिळाला. बघा मळू याच्यात आहे, मळू काढला आणि आहे खवळा आहे. हा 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 मळू आहे. खवळा काढ बघ कसा आहे बघ, जिवंत आहे की मेलाय बघ.
मेलाय मेलाय.
मेला आहे. हा बघा मोठा आहे, मोठी कमाई झाली पुन्हा सोबत. बाकीचे मासे आहेतच. बाकी आहेत काय मळे मासे आहेत का मासे? तर हे बांधण असतं. येता येता नदी ना वाटेत लागलं ते घेऊन आलो. बबल्या, हे छोटे छोटे मळू मासे आहेत, थंडीचे मासे राहिलेले ते. एवढी सोय झाली बघा आमची. अजून आहे का मासे? हे बघा मळू मासा आहे तो पण. यावर तुम्हाला ड्रॉप आपण मळू मासाच आहे ना. संपले संपले. बघा हे पिशवी अर्धी भरली. नदीत पाणी जास्त झाल्यामुळे आम्हाला इकडे यावं लागलं. म्हणजे हे बबल्यानेच बांधलाय, बबल्या, यश आणि केदारने बांधलेला बांधारा. वाटेत लागला नदीच्या बाजूला, तिथे आम्ही आलो मासे पकडायला. हे बघ पाणी फुल वाढलंय पर्याला, त्यामुळे जरा सांभाळून जावं लागतंय.
काटे लागतील.